स्मरण करण्याचा दिवस मला आनंद आहे की त्याच्या आज या दिवशी मी सांगित असत्या दिवसामुळे आदर सांगितलं की एक दिवस आधी स्मरण करण्याच्या दिवसाचा अजून वापूच्या स्वतःचं या ठिकाणी करूया

काळाच्या जिल्ह्याच्या बाबतीचं योगदान त्यांच्या आठवणी पण त्यांचं व्यापक जसेची ताकद ही माझे पण भागाच्या आणि मला समाज आले की ते या ठिकाणी आज होते आणि त्याही बाबी त्यांनी आपल्या सगळ्यांचे भाग बांधून त्याचा प्रकार मलाही काही काळ वापर काम करायला वेगवेगळ्या तातडीला शिकत होत काळात मी काँग्रेसचं काम करतो माझ्याकडे पुणे शहर आणि पुणे जिल्हा त्यानंतर त्या काँग्रेस कमिटीच पुण्याच्या काँग्रेस लाखो काँग्रेसचे अध्यक्ष काल पुढे आल्याच्या नंतर संध्याकाळी त्या काँग्रेस त्या पाहिजे जे कोणी कार्यकर्ते त्यावेळेला कॉम्युनिस्ट कम्युनिसमध्ये असतील त्यांना घेऊन गंफागो वेगवेगळ्या प्रश्न चर्चा हा त्यांचा समाव असायचा आणि आम्ही काँग्रेसमध्ये गेलो सध्या त्यावेळेला संध्याकाळी काँग्रेस हाऊस जायचो ब जो कट्टा आहे त्याच्या वाटच्या वेगवेगळ्या असायचं आणि सरचपणानं महाराष्ट्राच्या सात जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं योगदान आणि नवीन निकाय या याबद्दलच्या गप्पांवरती चर्चा ह्या ऐकायला व्हायचं आणि आम्हा लोकांचं मन आम्हा लोकांची विचारधारा ही राज्याच्या शासनाच्या संदर्भात मजबूत व्हायला तो कालखा आम्हाला करायला अत्यंत उपयोगी असताना संघाचा प्रणसं दोघण्याचा त्यांना तिथे त्यांना होत असत आणि महाराष्ट्राच्या कानापुरुष्यामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष असताना त्यांनी योग दोरे त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राचा आधी संघाचा सांगता राज झाले ते सुद्धा काम मुख्यमंत्री झाले जसं ते चौपन्न सत्तावन्नला झाले पण एकोणीसशे साठला सा, महाराष्ट्राची निर्मिती झाल्याच्या नंतर सहाशे मुख्यमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राची निर्मितीही जाहीर करण्यात आणि त्यानंतर या सवण राज्यामध्ये एक प्रकारचा आनंदाचा उत्साहाचं वाचल्यानंतर श्रहणशांच्या लोकांचं प्रचंड होते आणि त्या काळात महाराष्ट्राच्या उभार देशासाठी मजबूत विषारी आणि दृष्टी असलेल्या पक्ष कार्यकर्त्याचा संच उभा करणं या सर्वच श्रहानचं अधिक लक्ष होतं आणि ते त्याची पूर्तता कार्यासाठी साथ झाली महाराष्ट्र काँग्रेसच्या अधिक विभागाची जबाबदारी साठी आणि स्वयंसेवांना अपेक्षित असलेलं महाराष्ट्राच्या कर्तृत्वांपैकी ही साठी लाखो प्रसन्न करतोय ते आम्ही लोकांनी जवळून घ्यायचे त्याचे लाभ आम्हा लोकांना सुद्धा झाले नंतरच्या काळामध्ये विधीमंडळाला नियोजन आलेलं त्यांनी लक्षात काही वंशवं झाले आणि त्या मंत्रिमंडळामध्ये मागं समजा विचारांना काम करत त्यांच्याकडे अनेक खाते होते त्यांच्याकडनं उद्योग खातं होतं त्यांच्याकडं ग्रामविकास खातं होतं त्यांच्याकडनं महसूल खातं होतं त्या दोन खात्यावर महसूल खात्याचे काही गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पण उद्योग खात्याचं त्यांचं योगदान हे आहे रसकाचे अक्षर कीजिए 580 आहे. गौरव खाली कीजिए. तुमचे अहवाल दिसले यशस्वी से इसने भाग रसकाचे जिंजे जिंजे काम करेन असे आणि देवा दिशीचा वाजे उठू जे उद्द्योजक व्यवसायात युजिसीचा कासं का जो होईल कन्सीचा त्याला व्यवसाय कसे करायचे त्याचा आत्मविश्वास कसा त्या काळात बापूंनी केलं ती जी अवदो वैद्यकीय प्रसाद आहे तुझी शेत काळामध्ये उभी राहील त्याच्या कामाची सुरुवात झाली पण खरे असताना विश्वस्थामध्ये पुण्याची कारखान्याने उभी करण्यासाठी आणि विस्तारित करण्यासाठी बापूंच्या उद्योगवंत म्हणून प्रचंड योगदान होतं आणि त्या दि्याच्या असामुळं हे फार जमीन पाहिजे जे नाशिक असेल तसे औरंगाबाद असेल मग ते चंद्रपूर असेल तसे नागपूर असेल या सगळ्या भागामध्ये उंजेवरचा विस्तार कसावी याच्यामुळे बापूंचं लक्ष हे फार असतं नंतर त्या काळामध्ये त्यांच्यात्र ग्रामीण विकास खात्याचं काम असतात त्याने एक योग्य दिशा

त्याच्या त्यांची अतिशय उत्तम फकड होते आणि सहभकाई होता असा प्रशासन हा कथित बघायला मिळतो आणि ते गुण लाखूंच्यामध्ये होते हे आम्ही लोकांनी पाहिले नंतरच्या काळामध्ये संघर्षाचा काळ अनेक गोष्टी त्यांचे काही गोष्टी मजले झाले विचारामध्ये मजले जाते लाखो आणि दादा यांच्याशी काही मजव झाली दोघांनी सामोज्यशाने या सगळ्या गोष्टी संपवल्या आणखी अनेक गोष्टी त्यांच्या उद्देशात सांगता येतील माणसं दोघे हा त्यांचा स्वभाव असतो कधी कधी मला तुमच्या सांगली जिल्ह्याची गवत असते हा सांगली जिल्हा एकेकाचा सांगली साताना असा एकच असलेल्या जिल्हा कामाला हा जिल्हा चौर तारीख असतो काय असतो काय कर्ती घ्यावली तुम्ही बघा एक दिवशी एक दिल्लीच होतो आणि दिल्लीमध्ये असणारा माणसी असतो सकाळीच मनाला काही लोक वाटायला आणि त्यांनी सांगितलं शिसू पाठवली महाराजाचे होते त्याच्यात काय कसं झाले त्यांना <laughs> सांगितले तासगावच्या घराच्या कशाचे गेव ता काय कशाच कशी आहे नाही म्हणजे आमची सरकस आहे सर जिवनीच आहे म्हणजे सरकार नाही म्हणजे समाज वाचिन आहे या देशाची फगली सरकार आमच्या सांगलीच्या आम्ही सांगली चांगली नाही ते लांब घेतले वाहरी वाचत वाढीने सगळी सरकस सरकस कशी तुझ ह्या गावात कसे तेवढ्या हातपाय सगळ्यांचा हात आणि त्यामुळे जगाचे कस हे हा पण स्वाभिमान सरकारन जसं स्वाभिमान सरकारन असेल तर या धोक्यात दुसऱ्या धोक्यात वाघाच्या तंद हात घालू निर्देश करून करायला काशी वाजू हे सगळे उद्योग आम्ही करतो आणि त्याचे कारण लॉटरीने जगायचं नाही सन्मानानं जगायचं आणि ते करण्याच्यासाठी काही करावं लागेल तर ते करण्याच्या उद्देशाचा हा आम्हाला लोकांचा आहे आणि हे वैश्विक संसार तुम्ही बघा स्वातंत्र्याची चर्स वगैरेच्या नंतर आणि त्याच्यातलं महाराष्ट्राचं योगदान हे होतं त्या महाराष्ट्राच्या योगदानामध्ये सातारा दिला आणि तो म्हणजे आत्ता सांगली आणि असा सर्व त्या स्वातंत्र्याच्या असतील असते बागेसाहेब असतील वसंतदादा असतील अनेकांचे नावं घेतले हा सगळ हा जिल्हा या सगळ्या चळवळीमधला अत्यंत आक्रमकपणाला चाल करणारा आणि प्रदेश त्याग करणारा त्याग सहन करणारा यात्रा सहन करणारा असा जिल्हा म्हणून त्या सवल स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये या जिल्ह्याच्या जिज्ञाच्यामध्ये चालतो आणि म्हणून प्रसन्न झाला असो किंवा बाकीचे अनेकांची नावं या ठिकाणी घेतला जावं आणि दुसरं म्हणून राजा होतो की दिल्या स्वातंत्र्य भारतीच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या घराकडे जायचं असेल तर शक्तिशाली विकासाची काळजी ही तयार केली पाहिजे आणि त्या विकासाच्या कामाला खऱ्या अर्थानं या देखावण्यात जसं वसंतचं योगदान आहे तशा प्रकारचं नसतं योगदान हे राजाला महत्व असादांच्या आणि दादांच्या योगदानामुळे थोडाही फरक पडतो दादा हे दहा दिवसे चांगल्या कामाला प्रोत्साहित करायचे कार्यकर्ते त्याच करायचे कोणी काही उभं करते असं त्यांना म्हणूनच करायचं ते दादांचं वंचित पण दादा हे सत्ता नाही पक्षात होते सत्ता नाही चालू विकासाच्या कामाला गती दिल्या हे त्यांना तो विश्वस्वूर अनेक वेळा विरोधी पक्षात होते आणि विरोधी पक्षात जाऊन त्यांनी विकासाच्या कामाला दृष्टिकोनाला प्रोत्साहित केले आज राजा बापूर साखर सरसान असून किंवा त्या साखर प्रदेशाला या अनेक संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि जयंतच्या विचाराच्या नेतृत्वाने त्या ज्या पद्धतीन चाललेल्या ते फायद्याच्या नंतर ज्यांनी पाया घातला त्यांच्या दृष्टीतून हे सगळं उभं राहिलं ते कसं चालतंय हे आपण पाहतो आणि हे चालवण्याचं उभं करण्याचं काम वयात करण्याला स्वतः सत्यमध्ये नसताना राहिलेलं हे त्यांचं वैशिष्ट्य विरोधी पक्षात सुद्धा त्यांनी आम्ही एकत्र काम केलं मला आठवत आहे शिती कीर्तीच्या संबंधीचा एक वाद आमच्या लढीच्या अंतुई असताना झाला आणि नागपूरला अधिवेशन होतं तिथं त्याच्यावर असा आठवतो आम्ही लोकांनी वसून ठरवलं त्याच्यात होते की दहरापासून नागपूरकडे एक दिंडी काढायचं आणि ती शेतकरी दिंडी आम्ही लोकांनी काढली होती मी त्याच्यात फुलं लाखो खाद्याला खांदार नव्हते माझ्या आणि लाखोच्या वयात हा फरक होता आणि सरळ असतो पण काही दिवसात तीन दिवस झाले चार दिवस झाले माझे फायदे काय झाले माझी दोन मी सुट्टी घेतली पण या सगळ्या एखाद्या जो प्रवास होता जागा ते नाखूस त्या सगळ्या प्रवासामध्ये बाबूने एक तास वैशाती कधी घेतली त्यामुळे एकाचं एक राजा बाहू पाटील आणि दुसऱ्यांचं नाव राजा भाऊ इंडजी या दोघांनी त्याच्यामध्ये शहर करून स्वात्य केले आणि किती कष्ट करायचे असते विचार लोकांच्या फोड भांडायचा आणि लोकांचं दुखणं या सत्ताधाऱ्यांच्या समोर वाढून त्याची स्वदं करून घ्यायची त्यासाठी तिथेही त्याग झाला त्या सहज करण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन हा या दोघांसाठी होता आणि मला आनंद आहे की आज अशा कष्ट करणाऱ्या समाजाच्यासाठी त्याग करणाऱ्या समाजासाठी मेहनत करणाऱ्या अशा नेतृत्वाचा अखंड सहन खुशा फिरीला होण्याच्यासाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाचा अनेक हा नव्या पिढीच्या समोर येण्यासाठी आज महानगरपालिकेनं हा तिथे डेकला पुतळा या ठिकाणी उभा केला दुसऱ्याचा आनंदायचं म्हणजे मी खूप जर धाडला विचारत होतो अनेक ठिकाणी दुसऱ्या उल्लं येते त्यांचा काही सांगतात येते हा पुतळा उद्याच्यानंतर साक्षात वास्तू आपल्यासमोर होवे याची उपस्थिती या पुतळ्यामध्ये दिसते त्याची उंची त्याचा चेहरा त्याचा या सगळ्या गोष्टी त्यांचं पंत लाच्या सोबत आपण आहोत असं वाचताना केलं आहे आणि ज्यांनी हे काम केलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो महानगरपालिकेचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला एवढंच सांगितलं तो की जो काही विचार लागला जो आदेश लोक केला तो चालवण्याचं काम आज तितक्याच करताना आणि तितक्या धोरानं जयंत करतात त्या जयंतांच्या बातीशी जसं वाहून वाहू दिली त्याची अखंड प्रमाण घ्या मी तुम्हाला साठी ठाकतो की वाहूच्या नंतर जयंतच्या रूपानं महाराष्ट्रातल्या तरुण पिढीमध्ये जे उत्तम प्रकारचे प्रशासक आणि दुसरी असलेले संघटक जे तयार झाले त्याच्यामध्ये जयंतची उंची ही अतिशय महत्वाची आहे त्याच्यानुसार आपण करतो या आनंद असं सांगतो मी माझी दिवसात करतो